प्रेम विवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं चक्क पतीकडून मित्रांच्या मदतीनं अपहरण. एकोणीस वर्ष विवाहिता आईसोबत रस्त्याने जात असताना पतीकडून मित्रांच्या मदतीनं पत्नीचं अपहरण. पत्नीच्या आईला मारहाण करून केलं पत्नीचं अपहरण. विवाहानंतर भांडण झाल्याने पत्नी माहेरी निघून आल्यानं पतीकडून टोकाचं पाऊल. एकोणीस मार्चला दुपारी सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ घडला प्रकार. अपहरणाचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कॅमेऱ्यात कैद. अपहरणानंतर पोलिसांनी वेगानं तपासाची चक्र फिरवत अपहृत पत्नीची शिर्डी बसस्थानक परिसरातून केली सुटका, तर पतीला केली अटक. अपहरण करणाऱ्या वैभव पवार या पतीविरोधात सिन्नरच्या वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तर पतीच्या फरार साथीदारांचा पोलिसांकडून शोध सुरू. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.